हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला खूप लेट झालेला आहे आणि मागच्या व्हिडिओ म्हणजे जिथे एंड केलेला होता तर तिथूनच व्हिडिओ कंटिन्यू केलेला आहे मी. तर आम्ही त्या दिवशी गाडी घेतली आणि त्याच्यानंतर पूजा वगैरे करायची होती. तर तिथेच एक मंदिर आहे, तर तिथे एका मंदिरामध्ये गाडीची पूजा केली आणि त्याच्यानंतर जायचं होतं स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायला. ज्या दिवशी आम्ही गाडी घेतली त्याच दिवशी आम्ही अक्कलकोटला गेलो होतो. तर सर्वात अगोदर आम्ही इथे पूजा केली, आप्पा मंदिर म्हणून आहे तर तिथे पूजा केली आणि त्याच्यानंतर आम्ही इकडे अक्कलकोटला आलो. तर इथे बघू शकता तुम्ही, तर सगळेजणच आलेलो होतो. दोन म्हणजे गाड्या केल्या होत्या, म्हणजे एका गाडीमध्ये काही सगळे बसणार नव्हते, त्याच्यामुळं दोन गाड्या केल्या. तर इथे दर्शन घ्यायला आलो आहे आम्ही. तर इथे बघू शकता बाहेरच्या साईडला असं शिवस्मारक आहे, खूप छान असं केलेलं आहे शिवाजी महाराजांचं.
शक्ती देणगी घ्यायची असेल त्या स्वामी भक्तांनी देवस्थानच्या कार्यालयात संपर्क साधावा.
राहिले वटवृक्ष श्री स्वामी समर्थ.
चला लवकर लवकर पुढे चला. गाभाऱ्यातील मंडपात जास्त वेळ थांबू नका, दर्शन घेऊन लवकर पुढे चला. वाढत्या गर्दीमुळे सर्व स्वामी भक्तांना टप्प्याटप्प्याने दर्शनास ठेवण्यात येत आहे.
आता आता बोलवत्या हीच दिली.
तर इथे दर्शन घ्यायला बघा गर्दी खूप होती त्या दिवशी आणि रविवारचा दिवस होता, त्याच्यामुळं गर्दी भरपूर होती आणि दर्शन तेवढं घेतलं आम्ही आणि नंतर लगेच घरी पण आलो. आणि असं झालं होतं की 2-3 दिवस सगळेजण गावाकडून सुद्धा आलेले होते सगळेजण आणि जेवण वगैरे मग घरात फक्त एकदाच बनवलं असेल आम्ही. त्याच्यानंतर जेवणसुद्धा बाहेरचंच होतं आणि जाता जाता जेवणसुद्धा बाहेरच करून गेलो, कारण घरी जाऊन बनवायचं म्हणल्यानंतर मग एवढं काही पॉसिबलच नव्हतं. तर आणि गुलबर्गापासून अक्कलकोट जवळच आहे, म्हणजे सोलापूरच्या थोडंसं पुढे गेलं की अक्कलकोट येतं. तर त्याच्यानंतर घरी आलो आणि दुसऱ्या दिवशी मग आता गावी पण जाणार होतो, तर म्हणलं थोडंसं फिरून यायचं कुठेतरी. तर मॉल होता इथं, ऑर्चिड मॉल असं काहीतरी नाव आहे त्याचं. तर मॉलला गेलो, थोडीशी शॉपिंग केली आणि त्याच्यानंतर घरी आलो.
नको. नाही नाही.
इसको भी लगाते हैं.
तर इथे मॉलमध्ये आम्ही शॉपिंगसाठी आलो, पण एवढं काही खास नव्हतं मॉलमध्ये. जे पाहिजे होतं ते आम्ही घेतलं. म्हणजे पनीर पुलाव बनवायचा होता घरी गेल्यानंतर, तर पनीर पुलावसाठी लागणारं सगळं साहित्य घेतलं आणि त्याच्यानंतर आलो. आणि श्री आणि उर्वी दोघं पण खूप दमवत होते. त्यांचं बाहेर गेलं की दमवायचं खूप असतं आणि कुणाकडं जायला पण नको आणि फक्त मीच घ्यायचं आणि घेऊन घेऊन पण हात एका साईडला लगेच दुखतो, त्याच्यामुळं बाहेर जायला पण जास्त नको वाटतं. म्हणजे फिरायला तर आवडतं, पण लहान मुलं असलं की मग कसं त्यांच्यामध्येच आपला सगळा वेळ जातो, एन्जॉय काही करायला येत नाही. तर इथे आणि आता थंडी चालू झालेली आहे, तर लोशन घ्यायचं होतं, लोशन, फेअर अँड लवली सगळंच घ्यायचं होतं. तर लोशन घेतलं लहान मुलांसाठी आणि उर्वीसाठी एक क्रीम दिलेली आहे, तर ती काय इकडे आणली नव्हती मी, त्यामुळं त्याच्यासाठी लोशन घेतलं, लहान मुलांचं असतं ते, जॉन्सन्स बेबीचं ते घेतलं. त्याच्यानंतर तिला बघा <laughs> दीदीने घेतलेलं, तिला खेळवत आहे. तिच्याजवळ जाते, थोडा वेळ बसते आणि लगेच रडायला लागते, बाकी कुणाकडे जायला नको. तर मॉलमधून आलो, शॉपिंग केली थोडीशी आणि त्याच्यानंतर कपडे घ्यायचे होते स्त्रीसाठी आणि उर्वीसाठी, तर त्याची चाचू आणि चाची घेणार होते.
साईज आहे काय मोठाच पाहिजे होता.
तर ड्रेससाठी सुद्धा खूप म्हणजे दुकानमध्ये बघितलं तर ड्रेससुद्धा काही एवढे छान असे दाखवत नव्हते. आणि तिकडच्या साईडला म्हणजे व्हरायटीज वगैरे एवढ्या काही जास्त म्हणजे बघायलाच भेटत नाही, एकदम सिम्पल असे एकदम सिम्पलमध्ये दाखवत होते. तर त्यातूनच एक 2-3 दुकानं बघितली आणि नंतर एका दुकानामध्ये बघितले, चॉईस करून आणले दोघांसाठी, परफेक्ट बसले.
चाची इकडे घेऊ.
तर त्याच्यानंतर गाडीची पूजासुद्धा करायची होती घरी आल्यानंतर. तर इथल्या बायका बोलवल्या होत्या, सगळ्या मराठीच बायका आहेत तिथंसुद्धा, भरपूर मराठी आहेत गुलबर्गामध्ये सुद्धा. तर सगळेजण आले होते, पूजा केली गाडीची. तर उर्वीला जो ड्रेस आणलेला होता नवीन, तर तो तिला घातला होता आणि घातल्यानंतर खूप खुश झाली होती आणि डान्स पण करत होती. TV बघत बघत तिचं चालू होतं. फोटो काढायचा आहे म्हणल्यानंतर लगेच तयार झाली, फोटो काढला.
आणि त्याच्यानंतर मग श्रीसाठी सुद्धा आणलेला होता, तर तो पण घालून बघितला. दोघांचे परफेक्ट बसले. तर त्याच्यानंतर डायरेक्ट दुसऱ्या दिवशी व्हिडिओला केली सुरुवात सकाळी आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो होतो गावी.
अजून एक त्या
तर तिथून आम्ही सकाळी लवकर निघालो, कारण सोलापूरमध्ये सुद्धा थांबायचं होतं. तर सोलापूरला दीदी असते, तर तिच्या घरी जायचं होतं. त्याच्यानंतर गाडीची पूजा वगैरे तिथं केली आणि नाझऱ्याला आलो. आईच्या घरी नाझऱ्याला आलो, तर तिथं पण गाडीची पूजा केली आणि नंतर मग आमच्या गावी इकडे आलो आम्ही खानापूरमध्ये. तर बघा जाता जाता आमचा चालला होता टाइमपास, फोटो वगैरे काढायचे.
दूध वाटलं तर नुसता चहा पाहिजे.
त्यानंतर एका ठिकाणी नाश्ता वगैरे सुद्धा केला आणि दीदीच्या घरी जेवण केलं. तर उर्वी बघा निवांत झोपली होती आणि श्रीचं पण चाललं होतं पप्पांजवळ काय खेळायचं बसायचं चालू होतं. तर घरी जाईपर्यंत दोघांनी मस्त अशा झोपा काढल्या. छान झाला प्रवास आणि नवीन गाडीत बसायची म्हणल्यानंतर हौसच असते पहिल्यांदा सर्वांची, छान वाटतं कारण आपण पहिल्यांदा गाडी घेतोय आणि त्याच्यामध्ये बसून प्रवास करायचा म्हणल्यानंतर फिलिंग तर भारी असणारच. मांडी घाल प्रचू, मांडी घाला. हां. तर जस्ट आम्ही सोलापूरमध्ये पोहोचलो, म्हणजे 9:30-10 वाजले असतील आम्हाला पोहोचायला. तर दीदीची मुलगी आहे आणि उर्वी बघा दोघीजण कशा खेळतात. तर तिची भांडी घेऊन चाललं होतं खेळायचं. तर उर्वीला अगोदर लहान मुलांची एवढी काही जास्त सवय नव्हती, तर इकडं आल्यापासून तिला आता म्हणजे लहान मुलांसोबत खेळायलाही म्हणजे खेळत बसते, नाहीतर बाहेर कुठं गेलं की तिचं रडायचंच चालू असतं. मागच्या वेळेस ज्यावेळेस आम्ही गावी आलो होतो तर त्यावेळेस मला पूर्ण महिनाभर तिनं खूप दमवलं. तर इथे थोडा वेळ आम्ही थांबलो आणि नंतर जेवण वगैरे केलं. त्यानंतर गाडीची पूजा केली आणि दीदीनं आमच्या जे काही ब्लाऊज मी तिला शिवायला दिले होते तर सगळे शिवून तयार होते, तर ते घेतले आणि नंतर मग लगेच आलो, कारण नाझऱ्यामध्ये इथं थांबायचं होतं. तर जस्टच आता आम्ही नाझऱ्यामध्ये पोहोचलो. तर हे आहे आमच्या आईचं घर नाझऱ्यातलं. तर तुम्ही मागच्या म्हणजे खूप दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल.
तांदूळ खाते. नाही मागणं पत्र येतो तिथून.
हा ते बांधते की जरा तिला असं पहिलं असं घेऊन मग उचल.
आद्विक हाय. काय?
आले. तर गाडीला हार वगैरे घातला, पूजा केली आणि इथं शेजारी एक लग्न झाले तर त्याची पूजा होती आज 16वी. तर तिकडेच आई सगळेजण गेले होते घरचे, तर तिथं पण आम्ही जाऊन आलो, थोडा वेळ बसलो आणि नंतर लगेच घरी आलो कारण पूजा करायची होती. तर पूजा वगैरे करून झाली, तर आता जायचं होतं घरी. जास्त वेळ काय थांबलो नाही, तर म्हणलं नंतर गावी म्हणजे इकडं आईच्या इकडं यायचंच आहे म्हणल्यानंतर मग म्हणलं जास्त वेळ नको थांबायला, आता राहायचं म्हणलं तर म्हणलं नंतरच येऊया. आणि आता गावची यात्रा पण आली, तर म्हणलं त्यावेळेसच यायचं आणि 2-4 दिवस थांबायचं. तर उर्वी बघा इथं बघा, तिला खडं जास्त म्हणजे तिला तिकडं काय खडं माती एवढं काही दिसत नाही, त्याच्यामुळं तिला इथं खडं बघून बसले त्याच्यामध्येच आणि उठ म्हणलं तरी काही उठली नाही लवकर. तर गाडीची पूजा केल्यानंतर आयर वगैरे दिला.
हा, लगेच करतात लावा.
तर नाझऱ्यामध्ये थोडा वेळ थांबलो, चहा वगैरे पिलो आणि जेवण वगैरे काही सोलापूरमध्ये तिथेजवळच केलं होतं, त्याच्यामुळं नाश्ता वगैरे काही केला नाही. आणि नंतर लगे घरी आलो, सासरी पोहोचलो आणि इथं आल्यानंतर गाडीची पूजा केली. तर गावातल्या बायकासुद्धा बोलावल्या होत्या सगळ्या पूजा करायसाठी. तर गाडीची पूजा वगैरे केली आणि त्याच्यानंतर आम्ही आमच्या ताईंच्या घरी गेलो होतो. तर इथंच आहे जवळ शेजारी ताईंचं घर, तर तिथे आलो होतो आणि त्यांची टोमॅटोची बाग आहे, तर तिथून थोडेसे टोमॅटो वगैरे तोडून घेतले आम्ही. आणि त्यांचं घर असं म्हणजे आमचं घर गावात आहे आणि थोडंसं बाहेरच्या साईडला त्यांचं घर आहे, मोकळं मोकळं आहे, त्याच्यामुळं श्री आणि उरी दोघं पण चांगलं खेळत होते इथं आल्यानंतर. तर इथून आम्ही टोमॅटो वगैरे तोडून घेतले, त्याच्यानंतर कढीपत्तासुद्धा घेतला. तर आता भाजीसाठी विकत टोमॅटो आणायची काही गरज नव्हती, इथूनच टोमॅटो घेतले आणि त्याच्यानंतर तर कढीपत्तासुद्धा इथून घेतला. तर कढीपत्त्याची झाडं बघा केवढी मोठी आहे त्याच्या नारळाच्या मधोमध. तर ताई आमच्या तोडत होत्या कढीपत्ता, तर त्या पण जाणार होत्या तासगावला, तर इथूनच कढीपत्ता फ्रेश फ्रेश घेऊन जायचं होतं. तर असा आहे आपला आजचा व्हिडिओ. आजचा म्हणजे 2-3 दिवसाचा आहे व्हिडिओ. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.